जय शिवराय मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांना यांत्रिकरणाच्या बाबींचा लाभ देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य पुरस्कृत krushi yantrikikaran yojana राबवली जाते आणि याच योजनेकरता 200 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी आज 1 ऑक्टोबर 2025 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण अभियान राबवलं जातं, ज्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजारांचा लाभ दिला जातो. परंतु राज्यासाठी उपलब्ध असलेला लक्ष्यांक, राज्यातील शेतकऱ्यांची कृषी यंत्र अवजाराची वाढती मागणी या सर्वांमधील असलेला एक फरक लक्षात घेता राज्य शासनाच्या माध्यमातून एक सेपरेट अशी राज्य पुरस्कृत krushi yantrikikaran yojana राबवली जाते, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजार याचबरोबर यांत्रिकरणाच्या विविध बाबींच्या अनुदानाचा लाभ दिला जातो. मित्रांनो, याच्यासाठी 23 मे 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून 400 कोटी रुपयाच्या निधीसह ही योजना 2025-26 मध्ये राबवायला मंजुरी देण्यात आलेली होती. याच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची निवड झालेली होती, कागदपत्र अपलोड करण्यात आलेली होती. निवड झालेल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पूर्वसंमत्या देखील देण्यात आलेल्या होत्या. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून पूर्वसंमती आल्यानंतर आपले बिल चलन अपलोड केलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना आता अनुदानाचं वितरण होणं देखील आवश्यक होतं. याचबरोबर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून बिल चलन अपलोड केल्यानंतर त्यांच्या अनुदानाचं देखील वितरण बाकी होतं आणि अशा शेतकऱ्यांना आता हा एक मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, आज 1 ऑक्टोबर 2025 रोजी या योजनेच्या अंतर्गत 200 कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे याच्या अंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आता अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. हा निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांनाच वितरित करणं बंधनकारक असणार आहे. योजनेअंतर्गत लाभार्थी निवड महाडीबीटी पोर्टलवरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करण्यात यावी आणि लाभार्थ्याच्या महाडीबीटीच्या माध्यमातून आधार संलग्न बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातूनच अनुदानाचं वितरण करण्यात यावं, अशा प्रकारच्या सूचना देखील याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आता निधी उपलब्ध झाल्यामुळे या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना या निधीचं, या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, महत्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.